आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला या बाबतीमध्ये ते म्हणतायत मी ते करतच नव्हतो नक्की काय आहे हे निष्पन्न होईलच मी आहे का नाही सोमवारी मी असेल तर सोमवारी नाही तर मंगळवारी त्यांना बोलून त्यांच्याशी समोरासमोर चर्चा करणार आहे त्या संदर्भात मला जी माहिती मिळाली ते सभागृहाच्या आतमध्ये घडलेलं आहे तुम्हालाही माहिती आहे पत्रकार मित्रांनो विधिमंडळाचं जो एरिया आहे तो राम शिंदेसाहेब आणि राहुल नार्वेकरजी या दोघांच्या अखत्यारीमध्ये येत असतो त्यांनी पण त्याच्याबद्दलची चौकशी लावलेली आहे अशी माझी माहिती आहे की नक्की तिथं था काय झालं आहे कारण त्यांची एक माहिती मी घेतली तर त्यात असं मला अजून ते समक्ष मला भेटलेले नाहीत काल मी दुपारी इथं पोहोचलो दुपारनंतर बाकीचे माझे मीटिंग मी देवगिरीला घेत होतो आणि आज मात्र मी सकाळपासून इथं आहे आज खरं तर दिल्लीमध्ये पण एक महत्त्वाचा कार्यक्रम होता मुख्यमंत्र्यांनी दोन्ही मुख्यमंत्र्यांना बोलवलं होतं परंतु मुख्यमंत्री काल पंढरपूरचा कार्यक्रम करून डायरेक्ट दिल्लीला रवाना झाले आणि मी मुख्यमंत्र्यांशी रात्री बोललो की किंवा मी आज मीटिंग पण बऱ्याच लावलेल्या आहेत तोही कार्यक्रम महत्त्वाचा आहे ह्या मिटिंग पण महत्त्वाची आहे कारण दोन नेते तिथं असल्यामुळं मी त्या कार्यक्रमाला न जाता मी इथं थांबून मिटिंग घेत होतो त्यांनी ते काहीतरी उत्तर दिलं म्हणजे त्यांनी प्रेस घेतली त्याच्यात की बाबा ते मी ते, ते खेळतच नव्हतो वगैरे असं तर त्याच्याबद्दल माझी त्यांची भेट झाली नाही आज मी इथं होतो आता बहुतेक त्यांची माझी सोमवारी भेट होईल अशा प्रकारे मागे आ, देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालचं सरकार आल्यानंतर आम्ही सगळ्याच मंत्र्यांना सांगितलं आम्हाला इतर पण वरिष्ठांच्या बाबतीत आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि प्रत्येकाने आपल्यावर राज्याची जबाबदारी आपण भान ठेवून बोललं पाहिजे वागलं पाहिजे निर्णय घेतले पाहिजे अशा पद्धतीनं सगळ्यांना सक्त सूचना देवेंद्रजींनी दिल्या एकनाथरावजींनी दिल्या मी पण माझ्या लोकांना सांगितलं मागे एकदा त्यांच्याकडनं असंच काही गोष्ट घडून गेली तेव्हाही मी आ, सा त्याची दखल घेतली होती त्यांना सांगितलेलं होतं की हे असं होता कामा नये परत दुसऱ्यांदा घडलं दुसऱ्यांदा पण मी त्यांना जाणीव करून दिली इजा झालं विजा झाले तिजाची वेळ आणू नका परंतु आता ह्या बाबतीमध्ये ते म्हणतायत मी ते करतच नव्हतो नक्की काय आहे हे निष्पन्न होईलच मी आहे का नाही सोमवारी मी असेल तर सोमवारी नाही तर मंगळवारी त्यांना बोलून त्यांच्याशी समोरासमोर चर्चा करणार आहे आणि त्याच्यानंतर मी काय तो निर्णय घेणार त्याबद्दल तो निर्णय आमच्या अखत्यारीतला असेल मुख्यमंत्री आम्ही ठरून तो निर्णय मंत्री खोटा बोलतात कृषी मंत्री खोटा बोलतात असं एक मिनिट बाकी कोण काय बोलतंय त्याला माझ्याला काही घेणं देणं नाहीये शेवटी ह्या बाबतीमध्ये आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असताना आमच्या कुठल्याही व्यक्तीकडनं कुठल्याही मंत्र्यांच्याकडनं राज्यमंत्र्यांच्याकडनं नेत्यांच्याकडनं महायुतीला कुठंतरी कमी येईल अशा प्रकारचं वक्तव्य कुणाकडनंच होता का मला महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका